कॉमेंटेटरला रिस्ट्रिक्शन असावं का नाही? प्लेयर्सनी त्याच्यानंतर कमेंट करावं का नाही?
प्लेयर्सनी कमेंट करायला
नंतर त्या कॉमेंट्रीवर?
का नाही? He has every right. करणार नाही, that's another matter. तुम्ही जर त्यांच्या खेळाबद्दल कॉमेंट करू शकता तर player is also got the right to say about your commentary. तुम्हाला थोडं बॅटिंग, थोडी बॉलिंग, थोडी विकेट किपिंग आली तरी तुम्हाला एक नोकरी अशी मिळायची. एकदा तुमचा रणजी ट्रॉफीचा सीझन मार्च किंवा एप्रिलमध्ये संपला की सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत तुम्ही काही नव्हते, क्रिकेट नव्हतंच त्यावेळी. त्यामुळे क्रिकेट प्रोफेशन नव्हतं. आता काय झालंय, क्रिकेट प्रोफेशन झालंय. क्रिकेट तुम्ही खेळायला लागला की तुम्ही जवळजवळ 10-11 महिने तुम्ही क्रिकेट खेळतात.
नाही, वर्कलोड मॅनेजमेंट मला कळत नाही.
ते वर्कलोडचे म्हणजे फिजिकल कंडिशनच आहेत, ते जस्टिफाय करतात. तर त्यांना they have to do what the players say, की प्लेअर सांगतो की मला आज खेळायची नाही, फिजिकल कंडिशनर बोलणार की याला रेस्ट द्यायला पाहिजे. पण भारतासाठी खेळण्यामध्ये तुम्हाला वर्कलोड कुठनं येतं? अरे तुम्ही भारतीय टीमसाठी जान द्यायला तयार पाहिजे ना.